Nitish Kumar सध्या इंडिया आघाडीत आहेत. या आघाडीत विरोधी बाकावरील एकूण 28 घटक पक्ष आहेत. या विरोधकांना एकत्र आणण्यासाठी nitish kumar यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. तर या पलटूराम nitish kumar यांचा कोलांटउड्यांचा इतिहास काय आहे हे जाणून घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय विषय खास. मित्रांनो, बिहारच्या राजकारणात सध्या मोठ्या घडामोडी घडत आहेत. बिहारचे मुख्यमंत्री nitish kumar पुन्हा एकदा NDAत सामील होणार आहेत अशी चर्चा आहे. लवकरच बिहारची विधानसभा बरखास्त केली जाऊ शकते. विशेष म्हणजे भाजपने आपल्या सर्व आमदारांना पाटण्यात बोलावून घेतल्याचा दावा केला जातोय. काही दिवसांपूर्वीच मी भाजपशी युती करणार नाही असे nitish kumar म्हणत होते. मात्र आता हेच nitish kumar भाजपशी हातमिळवणी करण्याच्या मानसिकतेत असल्याचे म्हटले जात आहे. दरम्यान nitish kumar यांनी राजकीय भूमिका बदलण्याची ही पहिलीच वेळ नाही. त्यांनी याआधीही अनेकदा राजकीय सोय बघून वेगवेगळ्या पक्षांशी युती केलेली आहे. nitish kumar सध्या इंडिया आघाडीत आहेत. या आघाडीत विरोधी बाकावरील एकूण 28 घटक पक्ष आहेत. या विरोधकांना एकत्र आणण्यासाठी nitish kumar यांनी महत्त्वाची भूमिका बजावलेली होती. त्यांनी तृणमूल काँग्रेसच्या सर्वेसर्वा ममता बॅनर्जी, शिवसेना ठाकरे गट अशा देशातील वेगवेगळ्या नेत्यांची प्रत्यक्ष भेट घेऊन विरोधकांना एकत्र येण्याचे आवाहन केले होते. त्यामुळे nitish kumar यांनी आता भाजपशी हातमिळवणी केल्यास इंडिया आघाडीच्या भवितव्यावरच प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकते. nitish kumar यांच्या या निर्णयाचा बिहारमधील महाआघाडी तसेच राष्ट्रीय पातळीवरील इंडिया आघाडीला मोठा फटका बसू शकतो. nitish kumar यांनी गेल्या 10 वर्षात पहिल्यांदा 2013मध्ये NDAत सामील होण्याचा निर्णय घेतला होता. विरोधकांमध्ये एक स्वच्छ आणि सर्व धर्म समभाव जपणारा नेता असावा म्हणून त्यांनी भाजपशी युती केली. मात्र पुढे 2014 सालच्या निवडणुकीत NDAकडून नरेंद्र मोदी यांची पंतप्रधानपदाचा चेहरा म्हणून निवड करण्यात आली आणि nitish kumar यांची संधी हुकली. पुढे त्यांनी संघमुक्त भारताची हाक देत आम्ही मातीत मिसळलो तरी बेहतर, पण यापुढे भाजपशी युती करणार नाही अशी भूमिका घेत NDAतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. 2015 सालची बिहार विधानसभा निवडणूक लक्षात घेता त्यांनी बिहारमधील राष्ट्रीय जनता दल आणि काँग्रेस तसेच इतर छोट्या पक्षांशी युती केली होती. या युतीला तेव्हा महायुती असे नाव देण्यात आले. या युतीने बिहारच्या निवडणुकीत तेव्हा 243 पैकी 178 जागा जिंकल्या होत्या. ही निवडणूक जिंकल्यानंतर nitish kumar यांची बिहारचे मुख्यमंत्री म्हणून निवड करण्यात आली. nitish kumar मुख्यमंत्री असताना राजदचे नेते तथा उपमुख्यमंत्री तेजस्वी यादव यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करण्यात आले. त्यामुळे त्यांनी जुलै 2017मध्ये राजदशी असलेली युती तोडली. राजदशी असलेली युती संपुष्टात आल्यानंतर nitish kumar यांनी भाजपाशी हातमिळवणी करीत बिहारमध्ये पुन्हा सरकारची स्थापना केली.
2019 सालच्या लोकसभा निवडणुकीपर्यंत jdu आणि भाजपा यांच्यात सर्व काही आलबेल होते. या निवडणुकीत भाजपाने 17 जागांवर विजय मिळवला होता, तर जदयूने 17पैकी 16 जागांवर विजय मिळवला होता. 2019 सालच्या विधानसभा निवडणुकीत समसमान जागा वाटपाच्या मुद्द्यावरून तसेच nitish kumar यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार म्हणून जाहीर करण्यात भाजपने स्पष्ट भूमिका घेतली नाही. शेवटी भाजपने nitish kumar यांना मुख्यमंत्रीपद तसेच समान जागा देण्यास तयारी दाखवली. मात्र भाजपाने जदयूचे काही उमेदवार पाडण्यासाठी LJP पक्षाला बळ दिले होते असा आरोप केला जातो. कालांतराने nitish kumar आणि भाजपाचे नेतृत्व यांच्यातील संबंधांमध्ये पुन्हा तणाव निर्माण झाला. शेवटी त्यांनी भाजपापासून वेगळे होण्याचा निर्णय घेतला. मित्रांनो, nitish kumar यांची राष्ट्रीय राजकारणात येण्याची इच्छा लपून राहिलेली नाही. अनेक वर्षांपासून ते यासाठी वेगवेगळ्या मार्गाने प्रयत्न करीत आहेत. ऑगस्ट 2022मध्येही हीच महत्त्वाकांक्षा मनाशी बाळगून त्यांनी राजदशी युती करीत पुन्हा एकदा महाआघाडीची स्थापना केली. राजदशी युती करून nitish kumar पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले. सध्या ही महाआघाडी कायम असून यात डावे पक्ष, काँग्रेस, राजद, jdu या पक्षांचा समावेश आहे. गेल्या वर्षभरात nitish kumar यांनी देशातील वेगवेगळ्या प्रादेशिक पक्षांच्या नेत्यांची भेट घेतली होती. 2024 सालच्या लोकसभा निवडणुकीत मोदींना सत्तेतून दूर करण्यासाठी त्यांनी विरोधकांना एकत्र करण्याचे काम केले. मात्र काही दिवसांपासून बिहारमध्ये jdu आणि राजद पक्षात सर्व काही आलबेल नसल्याचे म्हटले जात आहे. असे असतानाच आता nitish kumar पुन्हा एकदा भाजपशी हातमिळवणी करण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. त्यामुळे आगामी काळात नेमके काय होणार हे पाहणे महत्त्वाचे आहे. nitish kumar त्यांचा पलटूराम हा किताब राखणार की इंडिया आघाडीमध्येच राहणार हे येणारा काळच सांगेल. अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.